लोकसभेच्या पाचव्या आणि अंतिम टप्प्यासाठी उद्या दिनांक वीस मे रोजी मतदान होते मतदानाला अवधी शिल्लक असतानाच अनेक घडामोडींना वेग आलाय आज दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी येऊड्यात मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली मतदारसंघातील सहाही विधान मतदारसंघातील प्रमुख नेत्यांची त्यांनी भेट घेतल्याचे त्यांनी सांगितलं दरम्यान महाविकास आघाडीला बत्तीस ते पस्तीस जागा मिळतील या प्रश्नावर बोलताना त्या म्हणणे की हे पब्लिक हे सब जानती है और सब आहे असं म्हणत महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस महायुती राहणार असल्याचा विश्वास त्यांनी केला आहे लोकशाहीच्या उत्सवाचा सहभागी व्हा व सर्वांनी मतदान करा असे आवाहन देखील डॉक्टर भारती पवार यांनी केलं आहे लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव बघतोय लोकसभेची निवडणूक ही नक्कीच देशाच्या भविष्याची विकासाची आणि एका दिशादर्शक म्हणून आम्ही बघतो की पुढच्या पाच वर्षात देशाने या पूर्ण विकासाच्या दृष्टीने काय जनतेच्या अपेक्षा आहेत आणि त्या दृष्टीने ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आणि आपण बघितलं तर गावागावात आज असा हा उत्साह साजरा होतो उद्या जे होणारं मतदान आहे माझी सगळ्यांना आपल्या माध्यमातनं विनंती आहे की हा लोकशाहीचा उत्सव आहे संविधानाने दिलेला अधिकार आहे सर्वांनी आपलं मतदानाचा हक्क बजवा सर्वांनी मतदान जरूर करा कारण या देशाच्या विकासामध्ये आपला या मता एक एक मताच्या अधिकाराचा योगदानाचा या देशाच्या विकासात भर पडतो म्हणून हा लोकशाहीचा उत्सव म्हणून मी एवढंच म्हणेल की मतदान अवश्य करा बऱ्याच वेळा आपण म्हणतो की थोड्या वेळाने जाऊ नंतर जाऊ असं न करता एकजुटीने सर्वांनी या भारताला समृद्ध करण्यासाठी उद्या मतदान अवश्य करा विनम्र विनंती करते आणि देशाच्या विकासाला देशाचा एक संकल्प म्हणून पुढे घेऊन जायचं आहे त्यामध्ये या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा बा। बघा जनतेने विकास बघितला आहे जनता तुलना पण करते आहे साठ वर्षामध्ये काय झालं आणि दहा वर्षामध्ये जे शक्य नाही ते शक्य झालं अनेक असे ऐतिहासिक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झाले मला असं वाटतं की आता हे पब्लिक सब जाणती आहे मानती आहे आणि जनतेचा एकदा विश्वास या विकासावर आहे तर वेगळ्याने सांगायची गरज नाही आम्ही एवढंच म्हणू की या देशाच्या सेवेसाठी समर्पित भाव कर भाव समर्पित सेवाभाव आणि त्या संकल्पाने आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी काम करत आहेत आणि म्हणून प्रत्येक राज्याचा बघा एक उत्साह दिसतो आहे या निवडणुकीमध्ये चारसोपारचा नारा लावला जातो आहे हा जनतेनेच लावलेला आहे आणि जनतेचा विश्वास हा विकासावर आहे म्हणून आमची जी पण ही या निवडणुकीतली भूमिका आहे ती विकासाच्या दृष्टीनेच आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मा सुद्धा पंचेचाळीस प्लस जनजागर मराठीसाठी साठी अमिन शेख हेवला